नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्या प्रयत्नातून विकासाच्या दिशेने वाटचाल. अहिल्यानगर शहरात सध्या चालू असलेल्या शहरातील विविध भागात, गल्लीत, मेन रोड सर्व ठिकाणी पाईपलाईन, ड्रेनेज लाईन, काँक्रिटीकरण रस्त्याची कामे होत असून माननीय आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्या शहरातील विकासाचा झंझावात चालू आहे. त्यातील एक भाग म्हणजे सीना नदीपासून ते नालेगाव नगर वाचनालय ते पटवर्धन चौक ते तुळजाभवानी मंदिर ते डॉक्टर महाले मंगल कार्यालय या भागातील गेली अनेक वर्षापासून पावसाच्या पाण्याचा प्रश्न माननीय किशोरजी डागवाले यांच्या पाठपुराव्यामुळे मार्गी लागला आहे. त्याचबरोबर संपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण तसेच आनंदी बाजार, डॉक्टर महाले घर ते सुंदर नेत्रालय, राधाकृष्ण मंदिर संपूर्ण गल्लीचं गटार काँक्रिटीकरण गटार, पुन्हा तांबेकर गल्ली येथे पाण्याची लाईन काँक्रिटीकरण व गटार, सदर कामासाठी एवढा मोठा निधी उपलब्ध करून कामाचा देखील प्रत्यक्ष सुरुवात, त्याबद्दल संग्रामभैया जगताप यांचे मनपूर्वक धन्यवाद. यावेळी माजी स्थायी समिती सभापती किशोरजी डागवाले, श्रीकांत निंबाळकर साहेब, मनपा engineer PMC Patil madam, contractor Thorat साहेब, शिवभरत प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर मोरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंदार पळसकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुनील सूर्यवंशी, सचिव रोहन डागवाले, नितीन भंडारी, भंडारे साहेब, दवे साहेब, राहुल गायकवाड, यश डागवाले, दत्तात्रय भागानगरे, अरिहंत लोढा, प्रकाश मुथ्या, अभिजित ढोणे, रमेश कोडम, सुमित लोढा, अशोक बुरा, श्रीनिवास सिंगार, वसीम खान आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
या अहिल्यानगरमध्ये माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून अत्यंत मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं सध्या सुरू आहेत आणि त्यातलाच एक भाग म्हणजे माझ्या प्रभागामधील सीना नदीपासनं नालेगाव, नालेगावपासनं पटवर्धन चौक, पटवर्धन चौक ते गांधी मैदान, गांधी मैदान ते नगर वाचनालय. दुसरा टप्पा पटवर्धन चौक ते डॉक्टर ST Mahale मंगल कार्यालय, महाले मंगल कार्यालय ते चितळे रोड. तर तसंच माझ्या संपर्क कार्यालयापासून तुळजाभवानी मंदिर ते चितळे रोड ह्या संपूर्ण परिसरामध्ये गेले अनेक वर्ष, म्हणजे वर्ष म्हणण्यापेक्षा अनेक पिढ्या गेल्यात का इथं पावसाचं पाणी प्रत्येकाच्या घरामध्ये, दुकानामध्ये आतापर्यंत जात आलं. अनेक वेळा आम्ही अनेक प्रयत्न केले, परंतु त्या पाण्याला काही आम्ही कुठल्याही प्रकारचे काही त्याच्यात सक्सेस काही झालं नाही. परंतु ज्यावेळेस आमदार साहेबाच्या या निदर्शनास आपण आणलं का साहेब इथं असं असं, आणि नेमकं त्या दिवशी पाऊस झाला आणि त्या दिवशी माझ्या ट्रस्टच्या गणपती आरतीसाठी आमदार साहेब इथं आले आणि त्यांनी ती प्रत्यक्ष परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांनी तातडीने निर्णय घेतला. त्याच्यातले तज्ज्ञ इंजिनियर असू द्या, तज्ज्ञ त्या PMC सारख्या एजन्सी असू द्या, यांना सर्वांना बोलून त्यांच्याशी सल्ला मसलत करून त्यांचा विचार करून तातडीने त्यांनी या योजनेसाठी जवळजवळ 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याच्यामध्ये ड्रेनेज जाणार, पाण्याचं पावसाचं पाणी जाणार, त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यानंतर वर त्याला कॉन्क्रिटीकरण सुद्धा करणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी या प्रभागामध्ये उपलब्ध करून दिला. त्याच्याचबरोबर डॉक्टर ST Mahale मंगल कार्यालयाची आत्ताची अवस्था अत्यंत दुरावस्था झाली, त्याचं बी सुशोभीकरण करण्यासाठी सुद्धा त्यांनी निधी वर्ग केला. त्याचबरोबर आपल्या पुणतांबेकर गल्ली म्हणून भाग आहे, त्या गल्लीसाठी सुद्धा निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यानंतर आनंदी बाजारातून जर आपण पाहिलं असेल, सुंदर गोरे ते डॉक्टर ST Mahale मंगल कार्यालय ते राधाकृष्ण मंदिर या भागातील सुद्धा कॉन्क्रिटीकरण, ड्रेनेज लाईन याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर पुणतांबेकर गल्लीच्या शेजारी शीतळादेवी म्हणून पटांगणाचा मोठा भाग आहे, त्या भागासाठी सुद्धा त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. आणि याच्यानंतर राहिलेले उर्वरित ज्या ज्या गल्ल्या, जे जे भाग राहिले त्याचे सुद्धा प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे पाठवले आणि 1 ते 1.5-2 महिन्यामध्ये त्याच्यावर सुद्धा निधी आपल्याला वर्ग करणार आहे. म्हणजे या प्रभागामध्ये त्यांनी अत्यंत मोठा पाण्याचा जो प्रश्न आपल्या भागात होता तो तो मार्गी लावल्याबद्दल मी माझ्या वतीनं, या प्रभागाच्या वतीनं, माझ्या शिवभरत प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि निश्चित असंच काम राहिलेल्या भागात सुद्धा आम्ही त्यांच्या मार्फत करून घेणार आहे. मी पुनश्च एकदा आमदार साहेबांना धन्यवाद देतो.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.